तर मित्रांनो, कसे आहात? पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओ आहे पण एपिसोड आपले चालू आहेत महाबळेश्वर पाचगणीचे. जर तुम्ही माझे प्रिव्हियस 2 व्हिडिओ बघितले नसाल तर नक्की बघा. आपण मुंबईवरून महाबळेश्वरसाठी निघालेलो, पाचगणीला स्टे केला. माझ्या डॉटरचा वाढदिवस होता, तो आपण सेलिब्रेट केला. त्याच्यानंतर आपण एका सुंदर अशा अम्युजमेंट पार्कला गेलो. Thank you. त्याच्यानंतर आपण सुंदर अशा अम्युजमेंट पार्कला गेलो. त्या अम्युजमेंट पार्कचा व्हिडिओ ह्याच्या पहिला मी टाकलेला आहे. पाचगणीला ऑन व्हील्स अम्युजमेंट पार्क आहे, सुंदर आहे. ते सगळं मी कव्हर केलेलं आहे. त्याची इन्स्टा रील पण आहे, इंस्टाग्रामवरती चेक करा. आता पण आम्ही पाचगणीलाच आहोत. आता इथे एक रेस्टॉरंट आहे झायका म्हणून, हे बघा. तर इथे आपण जेवलो मगाशी आणि त्याच्या बाजूलाच धनंजय चिक्कीचा आउटलेट आहे. तर तिकडे आता राधिका शॉपिंग करते आणि मी आपलं काम करत बसलेलो, फाईल ट्रान्सफर करत. तर आता आपण निघालेलो आहोत महाबळेश्वरकडे. विचार चालला आहे की एल्फिस्टन पॉईंट आहे, म्हणजेच विल्सन पॉईंट, जिकडे एलिफंट हेड आहे तिथे जायचं, थोडं रिलॅक्स करायचं, बसायचं. आणि आता आपण भिलार क्रॉस करतोय, पण तिथपर्यंत जायला 1 तास दाखवतोय, 1 तास इथून भिलारच्या इथून. तर तेच काही कळत नाही एवढा वेळ का दाखवतंय. आज फ्रायडे आहे, विकेंड आहे, उद्या सॅटर्डे आहे, तर कदाचित गर्दी असू शकते, बघूया. <laughs> व्हिडिओ ले लिया है मैंने. अर्णवीची सिंगिंग चालू आहे, अर्णवीची सिंगिंग. काय मस्त झालंय क्लायमेट. 5 वाजून 10 मिनिटं झाले आणि एकदम गारावा झालाय ना असा. इथून पण एक पॉइंट आहे जायसाठी, बघूया इथून कोणकोणते रस्ते आहेत जायला. हा शॉर्टकट आहे, इथून डायरेक्ट आपण क्षेत्र महाबळेश्वरला जाऊ शकतो.
आंटी क्या तोड़ रही थी, छोड़ दिया. Hotel country yard hotel mega farm
कोणकोणते पॉइंट आहेत इथून?
इथून बाबा ते ही इंग्लिश काय तर आम्हाला वाचायला येत नाही तर.
नाही नाही, तुम्हाला काय, तुम्हाला माहित असतील ना कोणते पॉइंट आहेत?
नाही, आम्ही इकडं पॉइंट फिरायला गेलो.
नाही, हा ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
आम्ही नाही, आम्ही कामाला आहे.
हा हा, हरकत नाही.
महाबळेश्वर.
तर आता आपण वेण्णा लेक क्रॉस करत आहोत आणि भरपूर गर्दी आहे इकडे. जरा पार्किंगची गोची आहे, त्यामुळे लोकांनी गाड्या अशा रोडच्या लेफ्ट साईडला वगैरे पार्क केल्यात. तर हळूहळू हळूहळू चाललोय आपण.
तर आपण महाबळेश्वर मार्केटकडे आलेलो आहोत आणि नंतर जाऊ आपण. आता पहिलं जाऊया एलिफंट हेड पॉईंटकडे. आणि इकडे पूर्ण एकदम धुकं झालंय, वेळ पण एवढी झाली नाहीये, 5:45 होत आहेत आताचे.
बाप रे, क्या हो गया?
तर इथून आता आपल्याला राईट आहे, म्हणजे आपण आंबेनळी घाटाने पोलादपूर मार्गे आलो की हे जवळ पडतं, महाबळेश्वर मार्केटच्या अगोदर लागतंय.
फॉग से क्या होता है? फॉग से क्या होता है?
मधुसागर हॉटेल आहे डावीकडे. तर इथे तुम्ही येताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, पहिलंच मॅप टाका ऑफलाईन वगैरेमध्ये. आणि या कारण इथे भरपूर रस्ते आहेत पण ते एकामेकाला मिळतात, पण असे छोटे छोटे रस्ते, खराब रस्ते तुम्हाला लागू शकतात आणि जे भरपूर आयसोलेटेड आहेत. तर मित्रांनो, आपल्याला झालेला आहे चकवा. आपण गोल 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 तिथेच फिरतोय मागासपासून.
इससे अच्छा मैप लगाना चाहिए
त्याच त्याच गाड्या दिसत आहेत, तेच तेच हॉटेल दिसतंय, तीच तीच टॅक्सी दिसते, पण तसं काही नाही आहे.
नो नेट।
इथले रस्ते सगळे इंटरकनेक्ट आहेत. तर आपल्याला एकतर हे नाही आहे, नेटवर्क नाही आहे, मॅप नाही लावला आहे, तर आपण गोल गोलच फिरतोय मगासपासून.
और दादा मैप लगाना चाहिए था।
हां बरोबर आहे. हाँ इधर जाने का आपने, ये देखिए रास्ता,
कौन सा? यही से तो बाहर निकले अपन।
अरे
यही राइट बोला उसने.
सो तू इधर से आया है, ये क्या है रीगल, इधर से निकला।
अपन यहीं से तो बाहर निकले।
हाँ इधर राइट लेके वापस वो राइट बोला, अपन यहाँ पे राइट मार के बाहर आ गए.
अच्छा ये
रस्ते खराब झालेले आहेत.
अबे अपन वो वहां से लेफ्ट लेके लेफ्ट आया ये वाला, तो अपन यहाँ से राइट लेके राइट जाएंगे तो अपन वही रोड पे कनेक्ट होंगे जहाँ से अपन आगे से गए थे।
नाही नाही, ये रस्ता अंदर जाएगा. आम्हाला काही कळत नाहीये तरी जाऊया, चला बघूया एक लास्ट चान्स.
बाप रे,
क्या है?
मुझे डर लग रहा है जंगल में।
कुछ नहीं उधर
जाओ पीछे आके बैठो, जाओ जाओ पीछे आके बैठो.
बैठे जाओ।
जाऊ थोडं.
तो पहले बोला मार्केट चल, दो क्या 3 बार हो गया.
मित्रांनो, It's unbelievable. म्हणजे आता हे मस्करीमध्ये घेऊ की मी कशामध्ये घेऊ मला कळत नाही आहे, पण आयुष्यामध्ये पहिल्यांदा एवढे गोल गोल चक्कर मी खाल्लेले आहेत, कारण आम्ही सारखे सारखे फिरून तिथेच येतोय. आता मी तुम्हाला दाखवतो, तुम्हाला खोटं वाटत असेल तर हे बघा, हे मधुबन ओरिजिनल हनी. हा गेट आता चौथ्यांदा आपल्याला लागलेला आहे. फक्त गोल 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 फिरतोय आणि ते पण आम्ही 4 ते 5 लोकांना विचारलं, त्याच्यानंतर पण आपलं तेच चाललंय, काही कळेना.
विचारून विचारून
तर आता भटकत भटकत फायनली आपल्याला रस्ता सापडलेला आहे, पण इकडचे रस्ते खूप खराब झालेत, म्हणजे प्रचंड खराब झालेत. एवढे खराब नव्हते ते. बघा फुल खड्डे खड्डे आणि परत वेण्णा लेकच्या मागच्या बाजूला आहोत आता आपण.
कुछ नहीं सुना इधर.
तर आता त्या खराब रस्त्यानंतर सुंदर रस्ता सुरू झालाय, म्हणजे हा कॉन्क्रीटचा रोड झालाय. हा कधी झाला मला माहीत नाही, पण हा कॉन्क्रीटचा रोड झाला मस्तपैकी एकदम. आणि इथे आपल्याला बायसन पण दिसू शकतात, रानगवे.
जंगली भैसे ते आपल्याला ह्या रस्त्याला दिसू शकतात, कारण हा रस्ता जातो क्षेत्र महाबळेश्वरला, आर्थर सीटला. खतरनाक असं धुकं लागलं. आपण क्षेत्र महाबळेश्वर क्रॉस केलंय आणि आता आपण चाललेलो आहोत सावित्री पॉईंटकडे. बघा केवढं धुकं आहे ते.
ये अपन बचपन में गए थे भाभी, याद है क्या? तभी बाबू छोटी थी तभी, है ना? ये वही पॉइंट है ना, समझा मेरे को।
तर मित्रांनो, आता आपण पॉईंटच्या जवळ तर पोहोचतोय, पण जोरदार पाऊस सुरू झालाय. तर महाबळेश्वरचं जे जंगल आहे हे पण एका प्रकारचं रेन फॉरेस्टच आहे. इकडे अवकाळी पाऊस सुरूच असतो. आणि महाबळेश्वर पाचगणीचं सगळ्यात हायेस्ट पीक किंवा सगळ्यात हायेस्ट पॉईंट हाच आहे, जो सगळ्यात उंचावर आहे, जवळपास 4500 फुटा. तर मित्रांनो, खूप रिस्क घेऊन आपण इथपर्यंत आलोय. मी तुम्हाला सजेस्ट करेल नका येऊ या धुक्यामध्ये आणि या पावसामध्ये, कारण झिरो विजिबिलिटी आहे. तर आपण सावित्री पॉईंटच्या इथे आलोय आणि आता इथून परत फिरतोय. ड्रायव्हिंग करताना पूर्णपणे झिरो विजिबिलिटी आहे आणि मध्ये मध्ये रस्ता पण खराब आहे, तर उगाच रिस्क घेऊ नका. आमच्या सगळ्यांच्या कपाळात आलेल्या कसे ते कसे आपण इथे आलोय. आणि इकडे स्टॉल्स वगैरे सगळे बंद असतात, तर हे सध्या सुमसान आहे सगळं.
हाँ बस।
तर फायनली धुकं गेलेलं आहे. एवढं धुकं होतं आणि आजूबाजूला जंगल, सगळे घाबरलेले, म्हणजे मला सोडून. अर्णवी खूप घाबरलेली. अर्णवी एकदम गप्प बसली देवाचं नाव घेत. मंजित आणि राधिका पण थोडेफार घाबरलेले. आणि घाबरायची सिच्युएशन होती. जर तुम्ही नवीन असाल ना तर तुम्ही एकदमच घाबरून जाल, कारण झिरो विजिबिलिटी, घनदाट जंगल, इकडे गाव नाही, घर नाही, हेल्प नाही, नेटवर्क नाही आहे. त्यामुळे मान्सूनमध्ये संध्याकाळच्या वेळी ह्या साईडला येऊ नका. मस्त एकदम धुका आहे पूर्ण मार्केटमध्ये. आणि ॲक्च्युअल मार्केट आतमध्ये, जे छोटे छोटे स्टॉल्स वगैरे आहेत ना ते आतमध्ये आहेत. इकडे एवढे ऑप्शन्स आहेत ना की काही कळतच नाही काय घ्यावं काय नाही.
Received Paytm payment of 70 rupees. Thank you for shopping in our store.
मार्केटमध्ये येऊन पहिली शॉपिंग झालेली आहे <laughs> अर्णवीची. मूनबॉल घेतलेला आहे, अजून राधिकाचं बाकी आहे.
ये कितने का है?
इसका 170।
जी इसका
आणि मस्त धुकं आलं आहे आणि एक हलकं हलकं मॉइश्चर आहे बाहेर, तोंडातून पण धूर निघतोय.
मस्त चीज स्प्रिंग पोटॅटो आलेला आहे अर्णवीचा. हॅपी. राधिका तिकडे गेले पुढे शॉपिंगसाठी. तर मित्रांनो, फायनली आपण परत आलेलो आहोत हॉटेलला. तर आज जेवढं फिरू शकतो तेवढं फिरलो, पण सर्वात मोठी चूक केली ती म्हणजे आर्थर सीट पॉईंटकडे जायची. तिकडे एवढं धुकं होतं खतरनाक, आणि तेव्हा पण आम्ही 3-4 वेळा चकवा झालेला आम्हाला. पण पुढे गेलो आणि असं वाटलं का आलो पुढे, कारण झिरो विजिबिलिटी होती, पाऊस तिकडे सुरू होता. त्याच्यामुळे तुम्हाला सजेस्ट करेल तिकडे तिकडे नका जाऊ. तर आता 9:15 झालेत, आता आपण जेवू वगैरे. <laughs> बाबू पण आले, आमचे बर्थडे गर्ल. काय घेऊन आले? वेफर्स. वाव. तर आता झोपायची वेळ झाली. भेटूया उद्या सकाळी. आणि उद्या सकाळचं कसं काय होतंय ते मी तुम्हाला दाखवतो, काय काय प्लॅन्स होते आपले. महाबळेश्वर मार्केट वगैरे आज फिरून आलो, शॉपिंग केली थोडीफार. आणि क्लायमेट, वातावरण खूप मस्त आहे, खूप सुंदर वातावरण आहे. वातावरणासाठी नक्की तुम्ही इथे येऊ शकता. तर आता भेटूया उद्या सकाळी. आतासाठी good night.
Bye bye.
Good night.
Bye bye.
Good night.
Bye bye.
<laughs> Good night.